यांचं आख्यान बाबासाहेबांनी मांडलं आणि अवघ्या महाराष्ट्रात शिवछत्रपतींची शौर्यगाथा दुमदुमली. कीर्तीचे चौघडे निनादले, वीर श्री संचारले, उत्साहाला उधाण आलं, वाऱ्यानं पोवाडे गायले, जाणता राजा धन्य झाला. काय तो शब्दविलास आणि काय ते वैभव, जणू हिरे माणिक मोती. गडावर आणि किल्ल्यावर, किल्ल्यावर आणि गडावर आनंदाचा कल्लोळ उडाला. वाद्य कडाडू लागली, संबळ झान झनारू लागला. नौबत सहस्र शहादन आणू लागले. नद्या, तारे, वारे, अगदी सारे आनंदले, सारे निनादले. तो दिवस सोन्याचा, तो दिवस हिऱ्याचा, माणिक मोत्यांचा, कौस्तुभाचा, अमृताचा. छे ओ छे छे छे, त्या दिवसाला उपमाच नाही. गडाचे तोंड साखर आई साहेबांच्या महाला पुढं पखालीतून आणि घागरीतून धो धो धबधबणारे पाणी 12 वाटाने वाहत निघाले. खळखळणारा पाण्याचा ओघ वेशीला आला, ओघ वेशीला आला. पुत्र कुणाला झाला, पुत्र कुणाला झाला? पुत्र जिजाऊ मासाहेबांना झाला. पुत्र कुणाला झाला? पुत्र कुणाला झाला? पुत्र शहाजीराजाला झाला, सह्याद्रीला झाला, महाराष्ट्राला झाला, अवघ्या भारत वर्षाला झाला. शिवप्रेम आणि शिवप्रेरणा आमच्या रक्तात निश्चित आहे, यात मात्र शंका नाही. फक्त तिचा उपयोग, फक्त तिचा उपयोग लोकहित, राष्ट्रहित आणि राष्ट्र उभारणीच्या कार्यासाठी केला गेला पाहिजे, हे आम्हा उमगावयास हवे. सध्या तरी आम्ही शिवाजी महाराजांच्या नावानं अपव्यवहार करून खाजगी स्थिती उभारण्यात आणि पाप व्यवहार करून पैसा खाणं, दारू पिणं, स्मगलिंगचा माल लाटणं, सर्व सर्व तऱ्हेची पाप निर्ढावल्यानं मनानं करणं. सध्याची राज्याची अवस्था पाहून, सध्याची राज्याची अवस्था पाहून तुम्हाला आणि आम्हाला शिवरायांना पुन्हा महाराष्ट्र भूमीवर अवतार घेण्याचं साकडं घालावं लागणार आहे. आणि तुम्ही म्हणाल, शिवराया, शिवराया, शपथ आहे आमच्या आत्म्याची तुम्हाला, या लवकर महाराष्ट्र भूमीवर लवकर या. महाराष्ट्रातील आम जनता, महाराष्ट्रातील आम जनता तुमच्या स्वागतासाठी आतुर आहे. भ्रष्टाचारांचा कडेलोट करण्यासाठी, स्वतःचीच तुंबडी भरणाऱ्या राजकारण्यांना वटणीवर आणण्यासाठी, स्त्रीवर बलात्कार करणाऱ्यांचा शिरच्छेद करण्यासाठी, कडेलोट करण्यासाठी या, लवकर या, महाराष्ट्र भूमीवर लवकर या. Lot of thanks, lot of thanks. कसं काय वाटतं?
जबरदस्त.
कसं काय वाटलं?
बागल सरांचा शिवाजी महाराजांना डायलॉग.